ankita walawalkarनं तिच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पोस्ट करत सूरज चव्हाण सोबतच्या वादावर सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय घडलं, सूरज सोबत तिचं काय बोलणं झालं, हे सर्व तिने या व्हिडिओमध्ये टाकलं आहे. बिग बॉस मराठी पाचचा विजेता suraj chavan आणि ankita walawalkar म्हणजेच उर्फ कोकण हार्टेड गर्ल यांच्यातील वाद दिवसेंदिवस वाढत चाललाय. अंकितानं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर सूरज सोबतचे काही फोटो आणि व्हिडिओ पोस्ट केले होते. कोलॅबोरेशन असल्यानं तेच फोटो आणि व्हिडिओ सूरजच्या सुद्धा अकाउंटवर दिसत होते. मात्र काही तासानंतर ते सर्व सूरजच्या अकाउंटवरून काढून टाकण्यात आलं आणि अंकिताला अनफॉलो सुद्धा करण्यात आलं होतं. हे सर्व सूरज नाही तर त्याच्या आजूबाजूची लोकं करत आहेत असा आरोप अंकिताने केलाय. तिने तिची बाजू मांडण्यासाठी युट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ सुद्धा पोस्ट केलाय. या व्हिडिओमध्ये अंकितानं संपूर्ण प्रकरणाबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. त्यासोबतच मला या दलदलीत पडायचं नाहीये आणि यापुढे मी या विषयावर काहीच बोलणार नाही असंही तिने स्पष्ट केलंय. अंकिता नेमकं काय म्हणाली ते पाहूयात. मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छिते की तुम्ही ज्या सूरजवर प्रेम केलं तो सूरज बाहेर आल्यावर तसा नाहीये. तो गणपतीच्या मूर्तीच्या मातीसारखा आहे. त्याला जसा आकार द्याल तसा तो घडतो. तो स्वतःचं मत मांडत नाही. त्याच्या आजूबाजूचे लोक चुकीच्या पद्धतीनं त्याला मार्गदर्शन करतायत, कारण ते त्यांच्या पद्धतीने त्याला मार्गदर्शन करत आहेत. मला जेवढं शक्य होईल तेवढं मी सूरजवर लक्ष ठेवीन, पण या दलदलीत मला पडायचं नाहीये. माझ्याकडे माझी खूप कामं आहेत. मी नको असेन तर बाजूला होईल, पण त्यासाठी एवढं सगळं करू नका. त्या मुलाला चुकीचं मार्गदर्शन करू नका. देवानं त्याला जे दिलंय ते टिकू दे आणि वाढू दे अशीच माझी इच्छा आहे. त्याच्या जीवावर इतर सगळेजण मोठे झाले तर ते मला खूप वाईट वाटेल, असं अंकिता म्हणालीये. सूरज हा अतिशय भोळा आहे, त्याला काहीच माहीत नाही. मी त्याच्या गावी जेव्हा त्याला भेटायला गेले तेव्हा दिवसभरात त्यानं हातात मोबाईल सुद्धा घेतला नव्हता. त्याचा मोबाईल दुसऱ्या व्यक्तीकडे असतो आणि तिसरी व्यक्ती त्यावर व्हिडिओ एडिट करत असते. आता यानंतर या विषयावर मी काहीच बोलणार नाहीये असं सुद्धा अंकितानं स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे या वादाबद्दल समजता सूरजनं अंकिताला फोन केला तेव्हा या दोघांमध्ये काय संभाषण झालं त्याचाही व्हिडिओ अंकितानं युट्यूबवर पोस्ट केलाय. सूरज आणि अंकिता यांच्या या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा.
सूरज, मी तुला आतमध्ये असताना सांगितल्या होत्या काही गोष्टी, आताही मी तुला सांगते की तू जे काही करशील व्यवस्थित कर, सांभाळून कर. माझा तुझ्यावरती काही राग नाही. तुझ्याकडे I D नाही, तू मोबाईल हँडल करत नाही, मला माहिती आहे. पण हे जे काही वागणूक आहे किंवा हे जे काही होतंय ना, हे सारखं सारखं होतंय. हे जाणून बुजून केल्यासारखं होतंय किंवा असं वाटतंय की तुझ्यापासून मला लांब ठेवणंच त्यांना कोणाला हवंय. त्याच्यामुळे मी काय म्हटलं की यातनं सगळ्यापासून मी लांबच राहते. आता तुझ्याकडे सगळे आहेत, तुला सांभाळायला लोक आहेत, तू जे काही करशील फक्त सांभाळून कर, कारण सोपं नाहीये तुला वाटतं तेवढं. जेवढं मी तिथे आले आणि सगळं वातावरण बघितलं त्यावरनं मी एकच सांगते की जेव्हा आपल्याकडे सगळ्या गोष्टी येतात तेव्हा आपल्याला सांभाळायला बरेच लोक येतात, पण आपल्याला माहीत असतं की आपल्यावरती जेव्हा वेळ असते तेव्हा, जेव्हा वेळ होती तेव्हा कोण आपल्यासोबत होतं. त्यामुळे जे काही करशील व्यवस्थित कर. आम्ही तुला आतमध्ये सुद्धा चांगल्यासाठी सांगत होतो, तुला वाटत असेल तर आमच्यावरती विश्वास ठेव, पुढे जाऊन कधी काय लागलं तर बिंदास कॉल कर. पण आता मी ना ह्याच्यातनं थोडंसं लांबच राहते, कारण सारखं सारखं माझ्या बाबतीत होतंय, मला अनफॉलो करणं, मला तुझ्याशी बोलू न देणं.
त्याच्यानंतर तुझ्याशी बोलल्यानंतर हे असं काहीतरी एक्सेप्ट न करणं, अन हे करून टाकणं, रिमूव्ह करून टाकणं, सो हे सतत होतंय. आणि माझं कसं आहे, आता मला माझी माझी पण कामं केली पाहिजेत, पुढे माझं पण हे आहे. आता तू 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 तर आता तुझ्या बाजूला माणसं आहेत सांभाळणारी ना तुला.
थांब ना एक मिनिट, माझ्या आयडी
हो, मी तुला तुझं
आहेत ना आयडी,
हा हा
त्या आयडीचा पासवर्ड माझ्याकडे घेतो ना, आयडी माझ्याकडे घेतो. तू असे बोलू नको ना, तू माझी काय
अरे पण मी अरे मी तुला चांगल्यासाठी सांगतेय सूरज. आता मी मी सतत तुझ्या तिथे असणार आहे का बारामतीला? पण आता तू तुझ्या हातात फोन नसतो, तू मला माहिती आहे की तू किती त्रासात असतोस किंवा कसं असतोस ते मी बघितलं त्या दिवशी, तू किती बारीक झालायस, काय झालंयस.
तुला माहिती ना.
पण आता तुझ्या हातात फोनच नाहीये, तुझ्याकडे ती आयडीच नाहीये, तर त्याच्यानंतर तुला कळणारही नाही की काय होतंय. पण तुझ्या एका ह्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे काय होतं ना की लोक मला विचारतात ना की काय झालं, तु- तुला कशाला हे केलं, तुला अनफॉलो का केलं, तुझीच पोस्ट का हे केली, बाकीच्यांची का ठेवली.
ओंकार बी नाही करत असं.
मग हे सतत हे होण्यापेक्षा मी सांगितलं मी आता या सगळ्यापासून लांब जाते, त्याच्या आयुष्यात त्याला जे करायचं तो चांगलं करेल, त्याला कधी गरज वाटेल तेव्हा मी येईल.
थांब ना एक मिनिट, तू असे का बोलती काय?
अरे बघ <laughs> अरे मी तुला खरंच मी तुझ्यावर रागवलेली नाहीये, उलट मी लोकांना पण सांगितलं की सूरजची आयडी सूरजकडे नाही आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या की हे सूरज करत नाहीये, हे पण मी लोकांना सांगतेय.
थांब ना एक मिनिट, ओंकार बी नाही ते करत. तू अजून तुला सांगू का, आयडी दोघां जणांकडे ती दोघांकडून घेतो मी, समजून घे.
हो हो चालेल, तू जे काही करशील ते फक्त व्यवस्थित कर आता, बाकी काही नाही. सांभाळून कर आणि व्यवस्थित कर.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.